तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
हुन्नरगीमध्ये अमित शहांच्या वक्तव्याचा दलित समाजाकडून गाव बंद ठेवून निषेध. अमित शहाच्या प्रतिकृतीचे दहन करून आक्रोश व्यक्त. संसदेत बोलत असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याच्या निषेधार्थ निपाणी तालुक्यातील हुन्नरगी येथील दलित समाजाकडून गाव बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. अमित शहा यांच्या प्रतिकृतीचं दहन करून आक्रोश व्यक्त केला. प्रारंभी हुन्नरगी गावातून मेन बस स्टँड मराठी शाळापासून गाव भागातून होऊन ग्रामपंचायत येथून मेन बस स्टँड येथे येऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध केला. संसदेच्या अधिवेशनात सतरा डिसेंबर रोजी गृहमंत्री अमित शहा बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यांनी या वक्तव्याबाबत माफी मागावी व केंद्रीय गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, अशी मागणीचं निवेदन सर्कल अधिकारी रवी मदली व तलाठी प्रशांत देवर्षी यांच्यामार्फत द्रौपदी मुर्मू राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आलं. अमित शहा यांच्या प्रतिकृतीचं दहन करून आक्रोश व्यक्त केला व घोषणाबाजी करण्यात आली. या मोर्चावेळी पोलिसांचा चक्क बंदोबस्त होता. गावात वातावरण तंग होतं. या मोर्चाप्रसंगी सदाशिव कांबळे, युवराज कांबळे, कुणाल सुतळे, अतिश सुतळे, मुन्शीलाल मुजावर, शंकर कांबळे, राहुल कांबळे, संजोत सुतळे, निखिल मोरे, शेखर कांबळे, विशाल शिंदे, वैभव कांबळे, सिद्धार्थ शिंदे, प्रदीप शिंदे, नितीन सुतळे, साहिल कांबळे, शीतल कांबळे, आदित्य जाधव, मंथन कांबळे, राकेश असुदे, विशाल असुदे, आकाश कांबळे, रोहित ढाले, सूरज सुतळे, किरण शिंगे यांच्यासह दलित समाज कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये जे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात मोर्चा काढण्याचं कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात त्यांनी पार्लमेंटमध्ये बोलले होते, ते बोल चुकीचे बोलले आणि असं परत जरा बोलले की त्यांची जीभ कापणार आणि त्यांना जी शिक्षा बाबासाहेबांच्या संविधानप्रमाणे आहे ती शिक्षा द्यायचं, असं आम्ही पूर्ण दलित समाजाने आणि पूर्ण देशामध्ये दलित समाज एकत्र येऊन आम्ही निषेध करणार, असं हुन्नरगीच्या दलित समाजाच्या वतीने मी माध्यमाच्या माध्यमातून वतीने बोलतो.
ಭೀಮ್ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಹುನ್ನರ್ಗಿ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಆ, ಆ, ಅಮಿತ್ ಶಾ ಅವರ ಒಂದು ರಾಜ್ಯಸಭೆಯಲ್ಲಿ ಮೊನ್ನೆ ನಡೆದಂತ ಒಂದು ರಾಜ್ಯಸಭೆಯಲ್ಲಿ ಮಾತನಾಡುವಾಗ ಆ, ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಹಗುರವಾಗಿ ಮಾತನಾಡ್ತಾರೆ. ಅದನ್ನ ಇವತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಧಿಕ್ಕರಿಸಿ ಇವತ್ತು ನಾವೇನ್ ಮಾಡ್ತೇವಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಹುನ್ನರ್ಗಿ ಗ್ರಾಮವನ್ನ ಸುಮಾರು ಎರಡು ಗಂಟೆಗಳ ಕಾಲ ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಈ ಅಮಿತ್ ಶಾ ಅವರ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಇಷ್ಟೇ ಹೇಳ್ಬೇಕಂತೀವಿ ಅಂದ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ, ಅಮಿತ್ ಶಾ ನೀವು ರಾಜ್ಯಸಭಾ ಸದಸ್ಯ ಆಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ರ ಒಂದು ಸಂವಿಧಾನ, ನಿಮ್ ಮಂತ್ರಿ ಆಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಒಂದು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ರ ಸಂವಿಧಾನ ಐತಿ. ಮಗನ, ನೀ ಗುಂಡಾಪಾರ್ ಗಡಿಪಾರ್ ಆದಂತ ಅಮಿತ್ ಶಾ, ನೀನು ಗೋಧ್ರಾ ಹತ್ಯಾಕಾಂಡದ ಬಹಳ ರೂವಾರಿ ಮಗನ. ಅಲ್ಲಿ ಸಾವಿರಾರು ಜನಗಳಿಗೆ ಏನ್ ಮಾಡಿದೆಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ನೀನು ಜನರ ಹಾನಿ ಮಾ- ಹಾನಿ ಪಾನಿ ಮಾಡಿದೆ. ಅಂತ ಒಬ್ಬ ಅಮಿತ್ ಶಾ ಮಗ ನೀ ಬಿಡುಗಡೆ ಆಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಅದ್ರ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ರ ಒಂದು ಸಂವಿಧಾನ ಐತಿ. ಆ ಸಂವಿಧಾನದ ಹೊರಗೆ ಬಂದಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಮಗನ, ಇನ್ನು ಮುಂದೆ ನೀ ಮಾತಾಡೋವಿದ್ರೆ ಏನಾರ ತಿಳಿದು ಮಾತಾಡಿತ್ತಂದ್ರೆ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ರ ಬಗ್ಗೆ ಆಗಲಿ, ದಲಿತರ ಬಗ್ಗೆ ಆಗಿರಿ, ಸಂವಿಧಾನ ಬಗ್ಗೆ ಮಾತಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಎಚ್ಚರದಿಂದ ಮಾತಾಡ್ರಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಕ್ಕಂಥ ಅಮಿತ್ ಶಾ ನಿನ್ಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ. ಮಗನ, ನೀ ಒಬ್ಬ ಅಗ್ದಿ ಥರ್ಡ್ ಕ್ಲಾಸ್ ಅಂದ್ರೆ ಲುಚ್ಚ ನಾಲಾಯಕ್ ಸುಳಿ ಮಗ ಇದೆ. ನಿನ್ನಂತವ್ರಿಗೆ ನಾವು ಭಾರತ ಸಂವಿಧಾನದಾಗ ನಿಂಗೆ ನಾವು ಸಂವಿಧಾನದಾಗ ನಿಮ್ಗೆ ಹಕ್ಕು ಕೊಟ್ಟದ್ದು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್. ಒಬ್ಬ ಮಾತಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಒಬ್ಬ ಮಾತಾಡ್ಬೇಕು, ಅದು ಸಹ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ರ ಒಂದು ದೇಣಿಗೆ ಐತಿ, ತಿಳ್ಕೊಂಡು ನೀ ಮಾತಾಡು. ಲುಚ್ಚ ಸುಳ್ಮ ಅಮಿತ್ ಶಾ, ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಇಂಥ ಜನ ಮಾತಾಡಿದಂದ್ರೆ ನಾವೆಲ್ಲ ದಲಿತರು ಕೂಡಿ ನೀನು ನಾಲಿಗೆಯನ್ನು ಕಟ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಕ್ಕಂಥ ನಾವು ಒಂದು ಎರಡು ಮಾತು ಮಾತಾಡ್ತೀನಿ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಹುನ್ನರಿ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ನಮ್ಮ ಒಂದು ಬೆಂಬಲಕ್ಕೆ ಸೂಚಿಸಿದ್ದಾರೆ. ಅಂಗಡಿ ಮುಂಗಟ್ಟುಗಳು ಮುಚ್ಚಿದ್ರೆ ಅವ್ರಿಗೂ ಸಹ ನಮ್ಮ ದಲಿತರ ಪರವಾಗಿ ಒಂದು ನಾವು ತುಂಬ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತಾ ಈ ಒಂದು.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.